नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीतील सर्वात मोठा घोटाळा हा समोर येत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीमध्ये चक्क एका विद्यार्थ्याला 200 पैकी 214 मार्क हे मिळालेले आहे. म्हणजे हा आगळा वेगळा जो काही निकाल आहे त्याबद्दलची जी काही सर्व बातमी आहे ती सर्व आपण पाहणारच आहोत मित्रांनो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. राज्य सरकारने मेगा भरतीला सुरुवात केली आहे. त्यानुसार सरसेवा भरतीच्या जाहिराती निघून सदर पदांसाठी परीक्षाही घेतली जात आहे. नुकतेच वनरक्षक पदाच्या भरतीच्या प्रतीक्षेत बराच काळ असलेल्या युवा उमेदवारांची प्रतीक्षा संपली असून 1256 वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याचे निर्देश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे. मात्र काही दिवसांपूर्वी निघालेल्या तलाठी भरतीच्या परीक्षेची घोटाळा समोर येत असल्याने खळबळ उडाली आहे. तलाठी भरतीच्या परीक्षेचा पेपर फुटल्याची माहिती माध्यमातून समोर आली होती. तर या परीक्षांच्या भरतीसाठी मोठा घोळ असून संबंधित परीक्षा घेणाऱ्या एजन्सीकडून हे टेंडर काढून घेण्याची मागणीही उमेदवारांकडून होत आहे. त्यातच नुकतेच तलाठी परीक्षेचा निकाल हाती आला असून या परीक्षेत एका उमेदवाराला 200 पैकी तब्बल 214 मार्क्स पडल्याने या परीक्षा व तपासणीतील उघडा कारभार हा चव्हाट्यावर आला आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या समन्वय समितीने याकडे शासनाचे लक्ष वेधले असून या प्रकरणी SIT मार्फत चौकशीची मागणी केली आहे. हे दोन निकाल पहा, एकाच व्यक्तीचे हे दोन निकाल आहेत. परीक्षांमध्ये पण फक्त 15 दिवसाचा गॅप आहे. वनरक्षकमध्ये 54 मार्क आणि तलाठीमध्ये 200 पैकी 214 मार्क. महाराष्ट्र टॉपर यावरून समजून जावा पेपर कसे झाले आणि मार्क कसे पडले. 99% जागा विकल्या आहेत. सर्व निवड झालेल्या मुलांनी न्यायालयीन SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीकडून होत आहे. या सर्व मुलांनी कोणत्या सेंटरवर पेपर दिला, यांचा रॉ मार्क किती आहे हे सर्वांना समजले पाहिजे. यांची सर्वांची CCTV public करायला पाहिजे. सध्याचा सर्वात मोठा घोटाळा हा तलाठी भरतीमध्ये झाला आहे. प्रामाणिक मित्रांनो, सरळ सेवा परीक्षांचा नाद सोडून द्या. आपल्याला फक्त MPSC ऑफिसच न्याय देणार. इथे कठोर कायदे होणार ना सर्व परीक्षा MPSC कडे देणार. इथे सरळ सेवामध्ये फक्त घोटाळेच होणार, असे म्हणत स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने तीव्र संताप व्यक्त केला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, चंद्रपूर येथील जी काही आन्सर की आहे त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 200 पैकी या ठिकाणी त्या विद्यार्थिनीला 214 मार्क हे त्या ठिकाणी पडलेले आहेत. मित्रांनो, यावरून तुम्ही समजू शकता की आपले जे काही एक्झाम आहे ते किती पारदर्शक ह्या होत आहेत म्हणून. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.